नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव, स्वागत आहे तुमचे C S C Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आर टी ईमध्ये नंबर लागला का हे पाहण्यासाठी व आर टी ईमध्ये नंबर लागल्यानंतर काय करायचे आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचे आहे. तिथे आपल्याला सर्च करायचे आहे आर टी ई. एवढे टाकल्यानंतर आपल्यासमोर आर टी ई पंचवीस टक्के ॲडमिशन पोर्टल ही पहिली लिंक दिसेल. यावरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा आर टी ईमध्ये नंबर लागलेला आहे की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स, अर्जाची स्थिती यावरती एकदा क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर विचारला जाईल, तर तुम्हाला जो ॲप्लिकेशन नंबर मिळालेला आहे फ्रॉम फॉर्मवरती किंवा मेसेजमध्ये आलेला असेल तो तुम्हाला पाहून इथे टाकायचा आहे आणि सिम्पली गो बटनवरती क्लिक करायचं आहे. एवढे केल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता स्टुडंटचं नेम दिसेल, समोर स्टुडंटचं नेम दिसतंय. त्यानंतर इथे शाळेचा कोड दिसेल, शाळेचं नाव दिसेल जे शाळा तुम्हाला मिळालेली आहे. त्यानंतर इथे सिलेक्शनमध्ये रेग्युलर सिलेक्शन झालेलं आहे की वेटिंगमध्ये आहे ते तुम्हाला इथे दिसेल. अलॉट झालेलं असेल तर तुम्हाला इथे यस दिसणार आहे. ॲडमिशन स्टेटस इथे तुम्हाला पेंडिंग हे दिसणार आहे. ॲडमिशनची डेट इथे डॅश दाखवलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे ॲडमिट कार्ड जो विचारलेला आहे तर त्यासाठी तुम्हाला इथे ॲडमिट कार्डच्या समोर इथे व्ह्यू अँड प्रिंटचा एक ऑप्शन आहे, यावरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे हे ॲडमिट कार्ड जे आहे ते इथून डाउनलोड करायचं आहे किंवा डायरेक्टली इथून तुम्हाला याची प्रिंट काढून घ्यायची आहे व पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगणारच आहे. ही एक पद्धत आहे ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेण्याची. आणि जर तुम्हाला इथे तुमचं दिसत नसेल तर तुम्हाला एक वेटिंग लिस्ट आहे, इथे वेटिंग प्रतीक्षा यादी, यावरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस हे राहू द्यायचं आहे. इथून तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला इथून सिलेक्ट करायचा आहे ज्या जिल्ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि इथे गो बटनवरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला डाउनलोड वेटिंग लिस्ट हा ऑप्शन दिसेल, यावरती एकदा क्लिक करून वेटिंग लिस्ट जी आहे ती तुम्हाला इथून डाउनलोड करून घ्यायची आहे. थोडा वेळ पेज लोडिंग होईल, त्यानंतर तुम्हाला इथे डाउनलोड करण्यासाठीचा ऑप्शन दिसेल, तर सिम्पली तुम्हाला इथून हे डाउनलोड करून घ्यायचं आहे व इथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून सर्च करायचं आहे तुमचं वेटिंग लिस्टमध्ये नाव दिसत आहे का, किंवा तुम्ही डायरेक्टली इथे ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स या ठिकाणी टाकल्यानंतर देखील तुम्हाला वेटिंग लिस्टमध्ये असेल तर दिसून जाईल. आणि जर तुम्हाला इथे दिसत नसेल, तुम्हाला मूळ निवड यादी बघायची असेल सिलेक्ट झालेली तर तुम्ही इथून देखील पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला सिलेक्टेड मूळ निवड यादी यावरती क्लिक करायचं आहे.
जिल्हा निवडायला सांगेल. या ठिकाणी तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरला आहे त्याला एकदा सिलेक्ट करायचं आहे, गो म्हणायचं आहे आणि डाउनलोड सिलेक्शन लिस्ट यावरती क्लिक करून ही पी डी एफ देखील तुम्हाला अशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायची आहे. ही पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर कंट्रोल एफ म्हणजेच फाइंड करून तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे आणि यामध्ये तुमचं नाव कुठं दिसत आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. तर आपण दोन्ही बघितलं, सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे का नाही बघायचं. आता तुमचा लॉटरीमध्ये जर नंबर लागलेला दिसत आहे तर तुम्हाला हे डाउनलोड करण्यासाठी एक ऑप्शन मी तुम्हाला सांगितला, इथून डायरेक्टली तुम्ही ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स या ठिकाणी टाकून व्ह्यू प्रिंटचा एक ऑप्शन आहे तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी व दुसरा ऑप्शन आहे तुम्हाला इथे ॲप्लिकेशन लॉग इन या टॅबवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर विचारला जाईल, तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो पासवर्ड बनवलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला खाली जो कॅप्चा विचारत आहे हा कॅप्चा इथे टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला खाली लॉग इनचं बटन दिसेल, तर सिम्पली या लॉग इन बटनवर एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. हा कॅप्चा आपण इथे एकदा टाकून घेऊया. मोरे दोन मिनटं राहू दे ना मग. अशा प्रकारे आपण लॉग इन झालेलं आहे. तर लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला चाइल्ड इन्फॉर्मेशन दिसेल, तुम्ही भरलेला संपूर्ण फॉर्म दिसेल. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता ॲडमिट कार्डचा एक ऑप्शन इथे देण्यात आलेला आहे. यावरती क्लिक केल्यानंतर देखील तुम्हाला U D I C number म्हणजेच त्या शाळेचा जो कोड आहे तो कोड दिसेल. त्यानंतर शाळेचं नाव आणि ॲड्रेस तुम्हाला इथे दिसणार आहे, कोणत्या शाळेला नंबर लागलेला आहे त्याचा ॲड्रेस देखील इथे दिसणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला व्ह्यू अँड प्रिंटचा एक ऑप्शन दिसेल, तर इथून तुम्हाला हे ॲडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. पहिली पद्धत ती होती आणि ही दुसरी पद्धत आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे डाउनलोड करायचं आहे किंवा डायरेक्टली याची प्रिंट काढायची आहे व सोबत घेऊन जायची आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की हां फॉर्मची आपल्याला यासोबत फॉर्मची प्रिंट एक लागणार आहे. तर इथे आपण फॉर्म सबमिशन यावरती एकदा क्लिक करून घेणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्ही इथे पाहू शकता जनरेट पी डी एफ, यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची पी डी एफ जी आहे ती डाउनलोड करू शकता किंवा प्रिंट करू शकता. काही पालकांकडे प्रिंट अवेलेबल नसेल तर त्यांनी अशा प्रकारे ही डाउनलोड करायची आहे किंवा इथून प्रिंट काढून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आता ॲडमिशनची प्रोसेस पुढे करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला असं डाउनलोड करून सोबत घेऊन जायचं आहे. त्यासोबत तुम्हाला जाताना जी तुम्ही कागदपत्रे इथे दिली होती फॉर्म भरते वेळेस, ज्यामध्ये तुम्ही कागदपत्र मुलाचे आधार कार्ड असेल, जन्माचा दाखला असेल, रहिवासीचा पुरावा असेल आणि जे तुम्ही इथे डॉक्युमेंट दिलेले आहेत फॉर्म भरताना ते सर्व ओरिजिनल कागदपत्रे तुम्हाला पडताळणी समितीकडे घेऊन जायचे आहेत व पडताळणी समितीकडून तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला पडताळणी समितीकडून एक रिसिप्ट देण्यात येईल. त्या रिसिप्टवरती पोचपावती जी असते ती घेऊन तुम्हाला शाळेमध्ये जायचं आहे. ज्या शाळेमध्ये तुमचा नंबर लागलेला आहे त्या शाळेमध्ये जाऊन तुमचं ॲडमिशन जे आहे ते कन्फर्म करून घ्यायचं आहे. तुम्ही
तुम्ही व्हिडिओचे टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की कागदपत्रे कोणकोणती द्यायची आहेत. तरी पण मी परत एकदा तुम्हाला कागदपत्रे रिपीट करतो. सोबत जाताना तुम्हाला व्हेरिफिकेशनला जाताना अर्जाची प्रिंटही काढून घ्यायची आहे, ॲडमिट कार्ड प्रिंट करून घ्यायचं आहे, जन्माचा दाखला ओरिजिनल सोबत घेऊन जायचा आहे, आधार कार्ड बाळाचं सोबत घेऊन जायचं आहे, रहिवासीचा पुरावा जो तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरताना पत्त्याचा पुरावा, पत्ता जो टाकलेला आहे त्याच पत्त्याचा पुरावा तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर तुमच्याकडे अकरा महिन्यांचं register rent agreement application form भरण्यापूर्वीचं असायला हवं व तुम्ही जर रहिवासी स्वतःचं घर असेल तर तुम्ही स्वतःचं Aadhaar card, light bill, ration card, bank passbook इत्यादी रहिवासी पुराव्यामध्ये देऊ शकता. जर जातीचा दाखला आवश्यक असेल तर जातीचा दाखला सोबत घेऊन जायचा आहे. उत्पन्न दाखला, ज्या विद्यार्थ्यांना उत्पन्न दाखल्याची आवश्यकता आहे त्यांनी उत्पन्न दाखला देखील सोबत घेऊन जायचा आहे. हे सर्व कागदपत्रांचे दोन दोन झेरॉक्स बंच तुम्हाला करायचे आहेत. एक झेरॉक्स बंच तुमचा जी व्हेरिफिकेशन कमिटी आहे, आर टी ईचे डॉक्युमेंट जे व्हेरिफिकेशन करतात, जर तुम्ही जिल्हा स्तरावर असाल तर झेड पीमध्ये होतील व तालुका स्तरावर असाल तर तालुका स्तरावरती हे तुमचे कागदपत्रे व्हेरीफाय केले जातील.